काय बाई, मला लाडक्या बहिणीचे पैसेच पडले नाहीत, सगळ्याला पडले तर. आणि जर हिला जर पडले असते ना तिचे पैसेच मी येऊन देत नसते. तिचे बघतच असते मी बी फजिती कशी करीत असते. तर पाणी बी होते का नाही चालू काय माहिती. लाईट जळाली काय की बाई. मला हा विचार आहे नाही, ह्याने दोघीचे पण फॉर्म भरले होते, मग आणखी पैसे कसे काय पडले नाही? माझ्या सवतीला जर पैसे पडले ना, मी ह्यांचे बी बघते आणि तिचे बी कशी निश्चिंती करायची आणि बराबर करते मी पण. मला पण नावची उज्ज्वला म्हणतात.
मग काय वहिनी, लाडक्या बहिणी पैसे पडले का काय?
आम्हाला काय ह्याचे पैसे पडते तर?
हा, नाही नाटापटा केला एवढा म्हणून म्हणलं.
मग आता नटायचं पण नाही का बाईनी?
अहो साऱ्या दुनियाचे पैसे पडले ना, तुमचे नाही का पडले अजून?
आमचे नाही की पडले पैसे.
अहो मी आता काल परवा दिवशी कागद भरले, रात्री पैसे पडले मला.
काय?
काल रात्री पैसे पडले.
आणि तुम्ही केले पण कागदपत्र आणि पैसे बी भेटले.
2 दिवसात सगळ्याचे पडले हो, तुमचे काय पडले नाही. मला तर काय घोळ दिसायला लागला काहीतरी.
मला पण हेच काहीतरी वाटतंय घोळच. असं का?
मला काल बँकेत तुमचे मालक दिसले होते हो. एका हो, ते कोण एक बाई होती तुमच्या सोबत असते, ते दोघं होते हो.
आमचे मालक?
लय खुश होते पण ते.
असते दोघ जण गेले असते.
मला तर काहीतरी घोळ दिसायला लागला ह्याच्यात.
ए यार, असं काय पण म्हणू नको ना. त्यांच्या घरात आला होतो काय तू?
काय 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 पण म्हणलं, म्या बघितलंय डोळ्यानं म्या.
आता काय कोणा का वहिनी, आता काय खरं नसतंय. उगं आपण हे काय आता बघितलं काय भांडण लावून देतो काय त्यांच्या घरात?
तुला काय माहिती, म्या बघितलंय ना म्या. ओ वहिनी बघितलंय मी, तिथं बघितलंय ते.
ए पोरी, इथं काऊन भांडण करायला बाबा? चला तर तू त्यांच्या घरला उगाच भांडण करायला लागला.
मी बघते आता, तुम्ही तुमचं जा आता, मी बघते कशी करायची तर.
हो हो.
तुम्हाला काय माहिती?
हा.
हा, सारखी तिचीच वड वडायची, तिचीच वड, काय पण आलं की तिला द्यायचं, काय पण आलं की तिला द्यायचं. आता तुमच्या लेकाने पैसे उचलून तिला दिले ना, मला दिले का काही?
नाही नाही बाबा, एकदा होत नाही तसं.
हा, एकदा होत नाही तसं.
हो, उगा कल्पना असतात तुमच्या ह्या. अरे कुणाचे पडायला आम्ही ऐकत होत ना, कुणाचे पडायले कुणाचे नाही.
आमच्या काय ह्याच्या कल्पना आहेत? हा,
असं आहे मग पडते नाही तुमचे बी.
लेक गेला ना आणायला पैसे,
तसे रागात बोलू नको.
मग कशी बोलू?
नाही नाही, अजिबात तसं बोलायचं नाही सडकावून. होय तो तुपल्या इकडं जाय जाय.
चालले माझ्या मी घरी. हो.
अरे वा.
काय बघते राग एवढी काय माहिती? हिला काय वाटलं मला काय माहिती नाही का काय पैसे पडलेले लाडक्या बहिणीचे? ह्याच्याकडे बी बघते आणि तिच्याकडे बी बघते ना. मला एवढं येडं समजलं का काय आहे नाही? कसं करायचं ना मी बराबर करते आता. जिथं नाही तिथं बाटल्या टाकायच्या, जिथं नाही तिथं हे टाकायचं. त्यांनी घरी येऊ दे आता, त्याला सांगते मी कसं काय तर.
काड्याचे डबे बी नाही येत, नुसते गुपऱ्या मांजरीने बघत या. काय बघत काय माहिती. हिला पैसे पडलेत काय काय लाडक्या बहिणीचे, तवा तर ही नाही एवढा नटापटा करून शानी लगे लागली या इकडून तिकडं तिकडून इकडं चका चका करायला. नुसता हिला पैसा पाहिजे, पैशाच्या मागं लागलेली आहे नाही. आता इतक्या बाऱ्या ही आली गेले इथून, मिरवली 50 वेळेस मिरवली, पण हे हिला दिसलं नसल वय कचरा ही. हा नाही, मी नाही उचलीत, तिला दिसलं नाही मी बी उचलीत नाही. राहू दे, लय झालं हिचं. बघते हिचं, बसली घरामध्ये, बसू दे तसंच. लय आती व्हायला लागलंय आता हिचं, सगळं मीच करायचं. आणि हे ढिगाऱ्यावानी नुसते पैसे घेती, लाडक्या बहिणीचे घेते, काय नो घेते, बायनो घेते, नुसते ढिगाऱ्यावानी उग बसती, खाती पिती. लय झालंय तिचं आती. मला आत्या आल्या तर आत्या दिसायला लागल्या. आत्या, तुमच्या सोन्याचे पैसे पडले का व?
हो पडले ना.
पडलेत का?
हो पडले.
माझेच पडले नाही तर काय झालं आणि काय नाही काय माहिती.
कोणाचे पडले कोणाचे नाही पडले, माझी सून मला सांगतच नाही बाई.
माय तिला पडलेत की सकाळपासून नटापटा मरणाचा केलाय, कानातून साडीन फिडीन घालून कुठं चालली काय माहिती.
आता तुला बी पडते न, तुला बी पडते न बाई, पडते ना आता.
बघा की कशी नटापटा करून त्याने तंग तयार आहे उग.
हो बरोबर
अशी गुपऱ्या मांजरी नेऊन अशी अशी बघत चालली होती माझ्या.
बरोबर.
हे बाबा बी कुठं गेलाय सकाळपासून काय माहिती माय. आता त्या बाबाला येऊ दे, सांगते जरा कसं असतंय ते. आल्याच्या नंतर बघते त्याच्याकडे बी.
हॅलो हॅलो हॅलो, कुठं खपलात तरी? घरचा रस्ता दिसतोय का नाही यायला? हा मंडीत तिच्यासाठी आणलं का काय फळं बिळ खायला? ढवळ्यात लागलं का काय तिला घ्या दुपारीच? हा का ते लाडक्या बहिणीचे पैसे आणायला गेलात तुम्ही? हा तिचे पैसे आणायला गेलात का काय? नाही नाही, येलो येलो, लवकर घरचा रस्ता धरा बघा, लवकर या घरी. काय बी आणत बसू नका तिथून. काय
कुणाला बोलायलीस का तू? हा कुणाला बोलायला लागलीस तू?
ए, तुला बोलत नाही मी, तुला बोलत नाही, तुला बोलत नाही.
कुणाला बोलायला लागलीस मग तू? तू बोलायलीस कुणाला?
जास्त बडबड करू नको, जास्त बडबड करू नको.
फळान फिळान कुणाला म्हणजे? होय, कुणाला बोलायला लागलीस तू? हा तुला सांगायला लागले मी, तू जास्त नाटक करू नको.
तू जास्त बडबड.
तुझ्या तुझ्या लिमिट मध्ये राहतो. फळ आणत नाही तर तिकडं काय बी मला आणत. तुला कमी आहे का कुठलं काय?
हा
तुला काय वाटलं का? हा तुला काय वाटलं?
जरा जरा लांबून लांबून बोल, लांबून.
तुझाच नवरा आहे का तू? माझा नवरा नाही का? होय हा हो का? आता लय झालंय तुझं. तू काय माझ्या नादाला लागत बसू नको, मला बी टाइम नाही तुझ्या नादाला लागत बसायचं.
आय तुला कोण नादी लागत नाही, चल निघ तिकडे.
गपचूप बस, चल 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 हो तिकडे चल, जा घरामध्ये बघ काम धंदा काय असला तर बघ, काय काम धंदा असला तर.
हल. कशामुळे जाईन घरात? कशामुळे जाईन? माझं घर आहे, तुझं घर नाहीये, माझं पण घर आहे.
माझं घर, माझं पण घर आहे,
कळलं का? तो नवरा नाही ते माझा पण नवरा आहे.
माझा पण नवरा आणि तुझा पण नवरा.
स्वतःला काय वाटतं काय माहिती, तुझाच नवरा आणलास कुठून, एकटी करून आणलास का काय तू?
हो एकटीने करून आणलीस मग सगळ्या.
हे करून लाडक्या बहिणीचे पैसे घेतलेस ना? सांगितलंस का अवदाशे?
तू नाहीस का घेतले? तू घेतले नाहीस का? तू घेतले नाहीस का?
कोणी घेतलेत? कोणी घेतलेत?
चल बरं चल तिकडं, चल चल हो घरामध्ये.
माझेच पैसे तुम्ही दोघांनी उचलले जाऊन.
मला नाही तुला नादी लागायला टाइम नाही मला.
कशामुळे घरात जाईन मी? घरात कशामुळे जाईन? घरात कशामुळे जाईन?
तुझ्या नादा लागायला मला टाइम नाही.
घरात कशामुळे जाईन मी? अगं मलाच तुझ्या नादी लागायचं नाही, तुझ्या तोंडाला मी तोंड देत नसते, कळलं का?
मला पण नाही, मी पण नाही देत तुझ्या तोंडाला तोंड.
ए चल निघ.
जा बघ घरात काय काम धंदा असला तर.
कशामुळे बघन?
लाडक्या बहिणीचे पैसे उचललेस की तू उचललास का म्हणतो एवढा नट्टापट्टा करून निघालीस उगा बाहेर.
तोच उचललेस ना. अगं दोघ जण जाऊन बँकेतून पैसे घेऊन आलात ना, लाज वाटते का एवढी जीवाला थोडीशी?
दोघ जण जाऊन आला. तुला कोण म्हणलं? हा तुला जायचं भया सांगत, भया म्हणला, भया म्हणला, कुठं कोण म्हणला तुला माहिती आहे का?
मला कोण म्हणलं म्हणजे त्या बाजूच्या भया म्हणलाय ना. तू जाते का? तू जाते? तू जाते का?
का तू बघितलंस का? हा लागलीस लगेच शानपणानं बोलायला.
अगं तुला बँकेत बघितलं ना तुझ्या दोघाला लागले बोलायला बडबड बड.
होय दोघाला बँकेत बघितलंय.
मला म्हणते काय त्या भया संग जाय.
हो थांब थांब थांब, मी पण लावते.
हा थांब, मी त्यांना फोन लावते. थांब मी लावते फोन त्याला.
मला ना माझ्याकडे नाही काय फोन नंबर. थांब जरा, थांब मी लावते, मीच लावते ना.
थांब मी फोन लावते.
तू कशाला लावते?
बस की तिकडे लावी तिकडं तोंड जायचं तिकडं, मला नको बोलू.
तू कशाला लावते? थांब जरा. लय लागलीस लगे शानपणानं बोलायला, लय वच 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 करतेस उग. घुपऱ्या मांजरी निमित्त बघतेस. थांब जरा.
अगं तुझ्या कारा करताना फोन सुद्धा बंद केलाय बघ.
हा बघ जरा, तुझ्यामुळेच केला सगळे सकाळपासून नुसतं फोन लाव लाव त्याला टन आणलाच की तू.
तुझ्या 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 अगं तुझ्या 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 ग तुझ्या तुझ्या फोन लावला तुला बेजार केलंस तू.
हा म्हणलंच म्हणलं की नुसतं हो ग बेजार केलं सकाळपासून फोन लाव लाव.
त्याला तोंड खुपसून बसला कुठं काय की काय माहिती आता.
हा
काय करायला लागला कला करा?
फोन बंद केलाय.
बघा की सकाळपासून फोन लाव लाव बेजार केलाय त्यांना.
अगं सकाळपासून तुमच्या भांडणच आहेत ना.
साधं फोन सध्या लागाना गेला, बंद करून ठेवलाय. काय काय कारण
अगं तुझ्या कारा कारा जाऊन बसला कुठं काय किती बघ.
लागलेत की तुमचे. बोलू नका ना, कला कला करू नका ना. कशाची आहे का तुमची लाडकी बहीण? हा, आणि भांडायला लागला सकाळपासून दुनिया ऐकायला लागली बघा.
अहो आत्या, आत्या तुम्हाला माहिती का ते दोघ जण सकाळी गेले आणि पैसे घेऊन आलेत माहिती का त्या लाडक्या बहिणीचे?
हा, अगं मग तुझे बी येते ना ग.
माझ्या आईने उचलले तर.
कालच जाऊन आली नट्टपट बघा कसला नाचाय जाय सारखं नटली या. काल पैसे उचलून घेऊन येऊ आहे का माहिती?
आणि डोंबरीचा खेळ करायला जाती,
अगं भांडू नका
हा
डोंबरीच्या खेळावानी जातीस ती.
की ग, भांडू नका ना.
म्हणूनच म्हणलं कालपासून मरणाची शॉपिंग आणि पिपिंग आणि करून आली पैसे
आवाज बंद कर,
अगं सरी
उचलून.
आवाज बंद कर, आवाज.
जग दुनिया ऐकायली न तुमचे भांडण, भांडू नका की. अगं भेटते ना तुमचे बी पैसे भेटते ना, दम धरा ना ग, लाडक्या बहिणीचे भेटते ना. तुम्ही घरात भांडण काम करायला तुमच्या भेने भेने घरला पण यायना ना माझा लेकरू, आणि वळून चाललाय तुमच्या कहारानं.
ते काय चालय कराय ना माग.
अगं नका ना ग, दोघी कहार करू नका ना, तुमचे भेटते ना लाडक्या बहिणीचे पैसे.
म्हणूनच म्हणलं लय करायचं.
आत्या हिच्या कारा कारा सकाळी नाश्ता पण नाही केला त्याने माहिती का?
बघा कशी बोल.
तुम्ही तर केला असेल ना ग दोघीनं. माझ्या लेकरूच ऐका ना, माझा लेकरू गेला उपाशी, तुम्ही खाऊन बसला तर बमची बम पडायला लागला.
मी सुद्धा गिळलं नाही काही, पाणी सुद्धा नाही ढोसलं मी आणखी. मला अहो मला कसं खाऊ वाटन, म्हणजे माझ्या लाडक्या बहिणीचे पैसे उचलायचे आहे नी.
अगं माझा लेकरू वाळून गेले तुमच्यासारख्या.
हा लय वाळून गेले
भांडू
वाळून गेले.
लेकरू करामती.
नका, तुमचे बी लाड. तू होय त्या घरात आणि तू होय त्या घरात, अजिबात एक पलीकडे बोलायचं नाही.
हा तेवढंच येत आहे तुम्हाला.
हा
तुमचे दोघीचे पैसे भेटते लाडक्या बहिणीचे.
हो हो भेटते.
जा तुझ्या घरात तू, आणि तू बी जा ग तुझ्या घरात.
हा तेवढंच येत आहे बोलायला.
हो जाते जाते की.
हो, आणि फोन फिन करू नका माझ्या लेकराला.
घातली की का झकापका साडी? काय गरज होती तुला साडी घालण्याची होय का?
अगं तू बी घाल ना साडी, तुला बी लय मोठ्या साड्यात ना, तिच्याहून जास्ती नट ना तू बी.
हा कुठं काय करू नटून काय करू नटून नका का कुठं रानात पिनात जायचं तिच्यावर मला कुठं घरात ढिगाऱ्यावानी बसायचंय.
आत्या बघितलं का कशी जळती माझ्यावर, कशी कशी जळती माझ्याकडे बघितलं का?
हा
अगं आपल्या आपल्या घराला जा बरं.
हा अहो नुसतं खालून माझ्याकडे बघत, नुसती मी
म्हणूनच म्हणलं
तू बी घाल ना बाई मोठी साडी.
नटली की तिच्या जीवाची अशी काळी लागत तिच्या जीवाला.
कशाला साडी घालू मी? मला रानात नाही काम करायचं, हिच्यावर कुठं घरातच बसायचंय मला ढिगाऱ्यावानी खाऊन.
लय काम करतेस रानात जाऊ जाऊच काम करतेस
हा होय
अगं दुसरी मीच येडी व्हायची येड आली बाई, दोन तीन.
अशी. हा, सांगायचं जरा नीट तिला काय
काय सांगायचंय ग?
अगं
काय सांगायचं
काय सांगायचं
भांडणं करू नका,
होय? काय
होय?
पोरं
सांगायचंय ग?
काय सांगायचं ग?
हा? काय सांगायचं ग
एका फटक्याची बी नाही
भांडणं करू नका,
तुला?
बघ, एका फटक्याला ना
होय का? फटक्याची बी
सोडा सोडा ग,
तुला जरशी बघ तू
नाही त्या.
सोडा ग.
काय आलं काय सरक.
तुला सांगू का?
अगं तुमच्या तुमच्या घरायनं जा बरं का, जा तुमच्या घरायनं जा
तिला सांगा की जरा कशी नाचीवाणी लागली या रानातल्या कामाला कामाला म्हणणंच म्हणलं.
मी माझ्या दारातच आहे. अशा डोंबऱ्यावानी नाचती बघा ना, डुलत आहे, डोंबारा डुलतोय तसा डुलत आहे बघा.
हा डोंबाऱ्या हा काडीचं काम
पैशासाठी काय तुमच्या कारवा व्हायला?
तिला सांगा नीट हा.
करतीस काय ग? काडीचं काम करतीस का ग?
अगं तुझ्या घरात जाय तू, होय घरात तुझ्या.
हा नुसते ढिगाऱ्यावानी खाऊन बसलेली असती आई तर.
अगं तुला खायला दोन दोन तीन तीन भाकरी लागत आहेत ना, माझ्या नादी लागलीस का तू?
होय नुसती म्हणणंच म्हणलं.
होय ग?
माझ्या नादी लागलीस का?
तुला सांगू का? होय ग?
होय सांगू का ग तुला जरा?
तुला सांगू एका फटक्याची बी नाहीस तू काय तर निघ
सांगू का ग तुला जरा? अशी आहे मध्ये धरून.
अगं सोडा सोडा, भांडणं करू नका.
हा
काय माय ह्या लाडक्या बहिणीला कुटाणा करून ठेवलाय, कुणाला भेटायलेत कुणाला नाही भेटायले.
हिला भेटलेत ना,
हा आणि आम्हाला म्हाताऱ्या माणसाला आहे का ग काही पोरव तरी भांडणच करायला तुम्हाला यायले तरी बी.
हिला भेटलेत ना.
हो यायले तरी बी.
हा, जा जा तुम्ही तुमच्या घरात
ये, बस घरामध्ये घुशीवानी बसून.
जाय आव तशी तिकडे चल निघ. जळ कुकडी कुठली.
बाजीराव काका, अहो, घरी काय झालं?
काय रे?
भांडणं चालू होते त्या दोघीचे तुमच्या.
कुणाच्या घरी? का म्हणून?
ते लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला का नाही तुम्ही?
लाडक्या बहिणीचा फॉर्म भरलाय ना बाबा.
बाबा घरी भांडणं चालू होते बाबा, आवाज येऊ लागला.
काय कसे माझ्या घरी का?
हो.
दोघीचे भांडण होते का?
हो.
छ्या माय नावाशी का कशामुळे भांडण होते लाडक्या बहीण?
काय आवाज येऊ लागला बाबा, काय माहित नाही आता.
बरं, थांब बघतोच घरी जाऊन. छ्या मायला ह्यांच्या का घरात का भांडण काय चालू आमच्या? काय रा का
अरे भांडणं करायल्यात लाडक्या बहिणीसाठी.
कोण?
यायचे नाव लावलेस का नाही लावलेस, काय केलंस?
अरे बाबा नाव लावलेत ना दोघीचे बी.
मग कसं याय ना, त्याला भांडायला लागलेत ना.
का म्हणून?
त्या लाडक्या बहिणीचे पैसे तुला भेटले मला नाही भेटले, भांडणं करायला लागल्यात. मग ऐकनात, घरात बसनात, रस्त्याला भांडणं आले त्याचे.
अरे का ऐक ऐक माझं ऐकून घे.
हा
ह्या दोघीचे बी मी नाव लावलेत दोघीचे बी.
हा
आता मग पडतील ना पैसे, आज ना उद्या पडणारच.
ती मग एक जणी म्हणते तुला भेटलेत माझे पैसे आणि तूच खर्चायला लागलीस आणि भांडणं करायला लागल्यात.
चल काय नाही, चल सांगतो मी, चल चल. काय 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 बोललं काय तुला काय?
मला नाही बोलले पण त्याच्यात त्याचेच भांडणं चालले तर.
चल चल बाबा, हे तुला लाडून ठेवलं का
नाही अरे बाबा तुझ्यासाठी लाडवल्यात ना, एकुलता एक लेकरू म्हण म्हणू.
काय म्हणू म्हणू
हा एकुलता एक लेकरू मग वाळून चालला यायच्या कर्कशानं या ऐकनात भांडणं करायला लागल्या तर.
सगळे आका तू चुकाय पाय. मी यायला झपकत घरी बसून यायला मी
नाही ना बाबा झपक्यात कस,
झपकत कसं
तुझ्यासाठी लाडवल्यात ते, नाही तर ते काय लाडवत्यात.
काय वळवळ करतात या?
नको बाबा बोलू नको त्याला, काय नको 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 त्याला बोलू नको, काय नको बाबा
कुठे तिला? ए इकडे बरं बाहेर तू उजा.
बोलू नको त्याला.
अय काय बोललीस राकेला तू? हाकल काय बोललीस?
कुठं काय बोलले?
हा हा मग कोणाला बोललीस, काय बोललीस तू?
आकाला नाही काय बोलले मी. आकाला काय बोलले मी? काय का बोलले मी काय आकाला?
हा मग
कुठं बोलले आका तुम्हाला मी काय?
तुम्हीच भांडणं करायलात ना ग.
हा बघाय का नाही काय बोल.
उजा इकडे बरं तू.
त्या बोलल्या नाही मला, पण त्या भांडणं करायल्यात.
काय काय झालं तुमचं म्हणणं? पैसे
ते लाडक्या बहिणीचे पैसे कुणी उचललेत?
अरे पैसे पडते ना पण.
कधी पडते?
कधी पडते ते आपल्या घरचं का पैसे पडायला?
हा
नाही ना.
घेऊन आला का तुम्ही दोघ जण जाऊन?
कोण दोघं जण?
तुम्ही दोघ जण.
होय,
बघा आहे का अशी काय बी बोलती, अशी कुदंडच बोलती ही, म्हणूनच हिचं मला पटत नाही हिचं.
कुदंडा कशी बोलन?
बघितलं का?
आणि असंच कुठांडे भांडणात यायचे.
सकाळी सकाळी मला ते अमोल म्हणलाय ना बाजूच.
बघा आहे का
काय म्हणा तुला अमोल म्हणा तुला?
हा दोघ जण होत तर
हे असा भया
थांब थांब थांब, मला ऐकू दे. काय म्हणा अमोल तुला?
तुम्ही नाही ही होती सोबत म्हणून त्याला काय माहिती बाई कोण आहे आणि कोण नाही म्हणून.
शिव भयान शिव भयान
आणि तुला कसं काय बोलला तो?
कस काय बोलला म्हणजे?
तुला बोलला कसं काय?
मी पाणी भराय गेलते बोरवर.
हा, आणि तुला काय चाल काय म्हणे चाल तू?
हा ते म्हणलं वहिनी तुम्हाला लाडकी बहिणीचे पैसे पडले का? मी म्हणलं नाही.
तुला गरज काय त्याला बोलण्याची मला सांग पहिलं.
कस काय म्हणजे?
अशीच वाटावर उभं राहून
अरे बाबा चुप
हा,
कुणालाही बोलती या.
बस,
तिला किती बी दाब देऊन केलं तरी ऐकत
काय बस
चुप बस बाबा, चुप
नाही.
आता ते
बस.
वाटावर जाती आणि बोलती
हो
तुला काय कसं तुला तुला गरज काय तुला होती?
कुणाला बी ह्याला त्याला, पण
हा,
आवा तिला तिला भांडायला जोर येत नाही ना, माझ्यापाशी जोर येतोय भाई.
वाटावर जाऊन ह्याला त्याला बोलते म्हणते. हा,
हा
मग भांडण कोणाला म्या
भांडायला
तिकडे जो भांडा ना तिला भांडायचं,
कुणाला किती काय?
तुझ्यासारखं नाही ना असं कुणालाही वाटावर भावकी समोर
तिला भांडायचं तिला.
थांब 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 थांब
जाऊन त्याने कुणालाही बोलत होय ना. हा?
ए फटफट करू नको फटाकडे, आवाज बंद कर,
थांब आहे, थांब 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 थांब
आवाज बंद कर म्हणलं.
आवाज बंद, आवाज बंद म्हणले तुला, आवाज बंद.
थांब ना, थांबा दोघे थांबा.
तुझ्यासारखं असं नाही ना कुणालाही वाटावर जाऊन बोलत होय ना.
अरे दोघे थांबा तुम्ही थांबा.
हा?
अरे बाबा असेच भांडण बाबा
तुझ्यासारखी का काय मग आता
भावकीला दाखवतीस की कसं आहे ते तुझं आहे ना.
सकाळपासून.
अरे मी काय मला ए थांब ना थोडं,
कसं आहे, कसं आहे माझं, माझं कसं आहे?
म्हणूनच म्हणलं भावकीला दाखवतीस की
थांब ना.
तुझ्यासारखा डोंबराचा खेळ करत नाही ना.
आहे ना.
मग तुला पैसे पडलेत का?
नाही पडले.
मग पडते ना पैसे, पडते आज पडते, उद्या पडते, परवा पडते.
कधी पडते मग?
हिला आणखीन पैसे लाडक्या बहिणीचे पडले नाहीत, तुला लाडक्या बहिणीचे पैसे पडले नाहीत. मी ऐक, आत्ता बँकेतून जाऊन आलोय पाहिजे मी आत्ता. तो मला फोन केलतास का?
हा केलता.
तेव्हा मंडीमध्ये होतो, मंडीमध्ये मी तुला काय म्हणलो मी?
मग काय आणलंय वंडीतून दाखव.
अरे काय आणायचं तुला?
मला कशाला आणतात?
हा कोण आणायचं मग? हा तुम्ही काय बघ बरं
हा ज्याला खाऊ घालतात त्याला आणलं असेल ना लय मोठं.
कुणाला आणलंय, कुणाला आणलंय, कुणाला
का.
अरे असेच भांडण
आणलंय का?
तू मधात मचकन तोंड घालू नको, मी त्यांना बोलते.
सकाळपासून.
बघितलं का
तुझा संबंध नाही मधात बोलायचा.
अगं ती बस आताच मोडले आलं ग.
कशी बोलती बोल.
मांजरीवणी मधात लगेच तोंड घालीच जाऊ नको.
पण आल्या तर
अगं दमून आलेलं आहे, त्याला बोलायचं नीट काही तर
मग मी
बरं थांबा, ए
नाही,
भांडण ऐकायचं का
थांब.
आल्या तर पाणी फिनी
ग?
ए
नाही, लगे वाटावर जाऊन म्हणूनच म्हणलं किती आणलंय.
अगं तुला सुचलं का पाणी द्यायचं? तुला सुचलं पाणी द्यायचं?
मला तुम्ही कुणी पाणी पाजू नका, मला भाकर देऊ नका, काय नका. एक काम करतो मी आता झेंडा घेतो आणि मी आपला बाहेर माय घालतो मी. तुम्ही माझ्या डोक्यात टेन्शन देऊ नका. लाडक्या बहिणीचे पैसे तुम्हाला पडतील, पण कवा पडतील मला सांगता येणार नाही ना. पण तुम्ही भांडण काम करायला लागलात.
अरे माझ्या जळणावरच मी नटले तर माझं जळायच लागली ही.
हा,
माझं राहणीमान चांगलं ना.
तिला जाण्याचं काय मला माहिती आहे.
तुम्हाला नाही का माहिती माझं मी राहते म्हणून?
तू
मग हिची काय जायची गरज आहे?
मला काय गरज मला तुला
अय तू घाल ना कपडे.
आत्याला सांगते, परत त्या रोडच्या त्या आत्या जाऊ लागल्या त्यांना सांगते जाऊन.
जळायची?
हिचं काय काम आहे चुगलीचं?
बर तू आधी
मी नाही सांगत, मी नाही काय सांगत,
मग काय म्हणजे
अरे
मला गरज नाही
नटती नटती
थांबा ना,
सांगण्याची कुणाला काय.
नटती
अरे थांब थांब थांब, मी धरायचं सोबत.
हा, मला गरज नाही कुणाला काय सांगायची. तशीच नट आणि नाचाय
ए गप उगत.
तुला भुकतय बारंबार आणि मी नटते रोजच.
रोजच नट, रोजच नट.
मग
काय आम्हाला घेणं देणं आणि तसंच नाचाय जाय, आम्ही नाचाय सोडू तुला.
मी तुला काय मान लागलो?
तो डोंबराचा खेळ करायचा आहे.
हा.
हा गप ना पण तुम्ही. होय घरात, होय तो आपल्या घरात, होय तो आपल्या घरात, होय होय आका आका हो जाय, चल निघ आका निघ मग धरा का.
नाही कुठल्या घरात धडाक्यात देताल की धडा, देत की धडाका, धडाका द्यायला हो तेवढं लय धडाका द्यायला निघत आहो लगे.
चल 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 होय होय घरी होय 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 उजे. तुला काय करत नव्हते बोलायचे उजे तुला?
गरज नाही म्हणजे निघा बाहेर तुम्ही.
हा कामून.
तिकडं तोंड चलत नाही, माझ्या चुरू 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 तोंड चलत आहे.
हनुमान हे महावीर
हॅलो.
हॅलो.
हा.
कोणाचा फोन आला इकडं?
काय बाजरा मामा?
बरं बघा, काय चाललंय?
काय ना, काय म्हणलं, लाडक्या बहिणीचे पैसे आले वा म्हणलं आम्हाला, तुम्हाला आले का नाही विचारावं म्हणलं.
गप्प आहे बाबा, आताच भांडणच, गप्प उगाच ठेव फोन.
दोन दोन येतो मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहीण.
ते बी करून करा.
काय काय करायस तू?
बोला ते, बोला बोला.
काय असं आले असते ना, तेच म्हणलं जरा काय होईल खर्च पाणी.
बोला ना.
3 ते 6 हजार रुपये आले म्हणलं मजाच आहे बाबा.
अरे बाबा, ठेव तू फोन, आताच भांडणच माझ्या घरी लागले भांडणं. लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण.
काय भांडणं लागले आहे का नाही?
काय एकाला पैसे नाही पडले माझ्या घरात तुम्हाला. आणि तुला काय करायचं नाही घरात तू?
आता सकाळी.
हा, ठेव बाबा फोन.
हॅलो.
कुठे आहेत पैसे?
काय नाही, ठेव.
पैसे पैसे कुठे दाखवा.
कुठे पडलेत पैसे? कशाला पैसे?
पैसे कुठे आहेत?
अरे कुठे पैसे पडले कुठं?
पैसे कुठे आणलेत? पैसे कुठे आहेत? पैसे दाखवा.
अरे नाही ना उद्या पैसे.
तिच्याकडे दिले का काय पैसे?
ए बाई, माझं नाव घेऊ नको बघ, माझं नाव घेऊ नको बघ, सांगायला लागलो तुला.
पैसे कुठे तर? पैसे कुठे ठेवले तर? पैसे कुठे ठेवले तर?
हा दिलेले म्हणजे
अरे तुम्हाला काय भूत लागले का?
आणि फोन केलेला काय भूताचं होतं का काय मग?
अरे ते म्हणून लागला सहज.
सहज कसा म्हणे पडलेत म्हणूनच म्हणलाय ना?
हा, तुम्हाला तुला विश्वास नाही काय वाटत तुला?
नाही विश्वास मला. पैसे कुठे तर?
अरे पैसे नाही पडले,
मग पैसे कुठे तर? पडले नाही म्हणजे तिच्याकडे दिले का काय मुकाट्या पैसे?
काय करू मग?
ए, माझ्याकडे नाही दिलेले,
हा,
तुम्हाला ना माझी शपथ असा मारीन एक एक ताण ताण मारीन, ताण ताण मारीन.
माझ्याकडे पैसे दिलेले नाहीत बघ. हा सांगायला लागला बघ तू.
तिकडं ताण ताण मारायचं तिकडं,
हा,
अजिबात हा
माझ्याकडे नाही, तिकडं मारायचं ताण ताण.
ती काहीच बोलत नाही ती.
हा,
मध्ये घ्यायचं नाही सांगायला लागला.
तू मात्र वळ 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 करतेस.
पैसे तिकडे दे मग, पैसे द्या. अहो मी काय म्हणते, पैसे तिच्याकडे दिले म्हणून ती बोलतच नाही ना.
तुला वळ का आला कुठे एवढा? वळ वळा वळ वळा.
वळवळा वळवळा तिकडं वळवळ आहे, इकडं नाही
हा,
काय वळवळा, काय वळवळा?
वळवळा, तिकडं वळवळ आहे.
हा
बर तू म्हण ना काय आता, काय म्हण तुझं?
तिच्याकडे पैसे दिले तेव्हा ती बोलत नाही ना.
कोण?
माझ्याकडे पैसे दिले म्हणून मला मी
ए
मला गरज नाही पैशाची, मी नाही पैशाला आपापले,
बोलते.
बर का, बस ग बस.
मी नाही पैशाला आपापलेले.
तुला बोलले नाही, मचकन चमचा मदत घालू नको, असं डवू नको.
हा मी नाही पैशाला
बर बोल नका ना
तुला बोलले नाही,
आपापले, तू पैशाच्या
तुम्ही.
तुला बोलले नाही.
माग आलेली तशी मी नाही पैशाच्या माग आलेली.
तू बोलू नको, तू बोलूच नको.
हा नाही का म्हणलंच म्हणलं
पैशाची मागे नाही, सरकारचे पैसे, लाडक्या बहिणीचे, भावाने पैसे दिलेले
अरे भेटते ना
हा तुला
आमच्या.
पैसे तुम मायला ह्या मंत्र्याने काय कुठं ना कुठं ठेवलं बाबा?
पैसेच प्यारे तुला पैसेच
तिला बोला,
कुणाला बोला?
प्यारे आहे का? हा
तिला सांगा गपची बसायला,
तू का बस, तू का बस, ती बस, ती तू का बस.
तिला गपची बसायला सांगा.
मग तुमचं नेमकं म्हणणं काय मला सांगा तुम्ही आता, मला बाकी सांगू नका काय तुम्ही.
काय नाही, लाडक्या बहिणीचे पैसे, बाकी काही नाही.
पैसे लाडक्या बहिणीचे पैसे.
अरे लाडक्या बहिणीचे पैसे पडून ते ना तर नाही पडते मला मला भाकरा खायला. सरक सरक.
नाही मी नाही केलेली भाकर, नाही केलेली.
कम केलं भाकर तू?
नटपट करून सकाळपासून तंग तयार आहे आणि मी का म्हणतो मला भाकर मी नाही करेन, केली बी नाही करणार बी नाही, बसत खा.
भाकर भाकर भाकर.
नाही नाही मी नाही केली, नाही केलीच नाही, मी केली नाही, तिने केली असं तिला जाऊन
हा
मी केली भाकर,
विचारा जा.
हा,
भाकर केली, भाजी केली, सगळं केलंय, पण मला पैसे आणल्याशिवाय भाकर नाही.
जा खा तिकडं. हा जा.
लाडक्या बहिणीचे पैसे
म्हणजे मी मंत्री का?
बँकेत चालायचं.
आपण मला खाऊ थोडं भाकर.
मी नाही देणार भाकर, तिकडे बघा.
मी नाही केलेली, ते तिने केलंय तिकडंच खायचं.
चला
हा
चला चला,
चला बँकेत चला. आणि जर आता बँकेमध्ये जर पैसे पडलेले असले तर मग काम धरायचा, आणि जर बँकेमध्ये जर नाही पडलेले पैसे दिसले रे बाबा
हा हा हा
हा चला,
हा
तुम्हाला जर ताण ताण जर नाही मारलं ना का मग म्हणजे अरे मी गेलो बघितलं ना
का म्हण त्याला ते ते ज्यानं
बरं चला चला,
मी.
ज्यानं केलं त्याला म्हणा
चल
मी तयार झाले, चला,
टाकले नाहीत म्हणून.
चल चल बा पुढे चल चल
चला
ढकलू नका, चला.
चल पुढे होय.
चला.
हा, चला चला, मला
चला चला.
तुला काय सांगायचं?
चप्पल नाही, मला चप्पल घ्यायची या.
ए जाऊ नका, तिघं बी जाऊ नका.
चप्पल नाही माझ्या पायामध्ये.
माझ्या लेकराला भाकर खाऊ द्या ग.
हा.
तिघी जाऊ नका. बघ लेकरू मग किती वाळून गेलंय तुमच्या कारण.
बघा काही असं पाहिजे.
जाऊ नका.
रडायचे नाटक करू नका तसे, चला पुढे तुम्ही.
नाही, मला चप्पल घ्यायची,
हा जाऊ नका.
त्याच्याने म्हणलं होतं मला एकच बायको बरी,
चप्पल नाही माझ्या पायामध्ये. हा.
नाही नाही नाही, जाऊ नका.
चला चला बँकेत, चला बँकेत, चला बँकेत.
माझ्या लेकराला भाकर खाऊ द्या, सोडा. माझ्या लेकराला भाकर खाऊ द्या ग.
भाकर फिकर काय नाही, चला बँकेमध्ये.
जा तुम्हाला कुठं जायचं ते.
काय रडायला लागलात नाटक लय येत, नाटक तर लय सुचतात लगेच.
तुलाच करून दिलीस मला, हिला बायको करून दिलीस.
हा.
म्हणलं होईल लवकर बा झाले लेकरं, ही परत करून दिलीस तू.
रडू नको बाबा, भाकर खा भाकर, उपाशी जाऊ नको.
हा तेवढेच येत आहे रडायचे नाटक लय येतात, आम्हाला माहिती तुमचे.
चल घरात, चल चल भाकर खायला चल.
इकडे चला,
बँकेत चला, बँकेत, बँकेत चला.
बँकेत नाही, इकडे न्यायचं त्याला, भाकर खाऊ घालायची.
थांबा, पैसे आणू द्या मला.
नाही नाही, चला आधी.
पायात चप्पल नाही मला. उद्या रानात जायचं म्हणलं तर चप्पल नाही मला.
चल भाकर, चला लवकर.
चला रानात.
चल
चला मग.
बघा याला तुम्हाला दोन बायका पती द्याय का यांच्या आईला?
भाकर खायला चल.
आणि जाका भाकर उगाच
नाही बाबा, भाकर खाय जराशी तर मग.
काय उगाच भाकर आणि बिकर करायला घेण्याचं उगाच.
त्या बायाच्या भांडणाने तुला अन्न पण गोड लागलं.
पटकन भाकर खायची आणि चालायचं.
अरे खाऊ दे ना भाकर तरी मला.
अगं
काय भाकर खाऊ द्या ना.
हा
हा, आता तुम्हाला इथं भाकर खात बसायचंय का?
जीव देऊ का तुम्ही? जीव देऊ, जीव देऊ का जीव?
जीव कशाला, कशाला जीव?
हा
आम्ही खाल्ले का काय? म्हणलं का आम्हाला खा काही म्हणून? हं?
काय का?
चला, खा नाही म्हणलं, चला म्हणलं.
अरे तुम्ही काय येड्या झाल्या काय? हा तुम्हाला जीव द्यायचं नाही मला?
त्या दोघी तुला खाऊन घेतात त्या बघ ओरडती ना ताट.
भाकर खात बसायचंय?
अगं खाऊ दे की लेकरला माझ्या भाकर.
आधी बँकेत जायचं, बँक बंद होईल.
नाही नाही, खाऊ दे ग, नाही तर सगळं बांधून तरी नी बाबा.
अरे तुम्ही कमाच करा, तुम्ही रोग घेण्याचा.
अरे
बँकेत जायचंय.
मी जेवले का सकाळपासून? जेवले मी?
अरे तुम्ही आहेत ना घरी?
मी बी जेवले नाही ना.
अगं घरात बसून खाल्लं आम्हाला माहिती.
अरे तुम्हाला पैसे,
पाणी पिले का सकाळपासून? पाणी पिले?
मग तुमचं काय म्हणणं आहे?
बँकेत जायचंय, चला आधी बघायचं ते लाडक्या बहिणीचे पैसे आले.
जरा का
अरे नाही, बांधून तरी नाही बाबा, बांधून नाही.
ते रडायचे नाटक नका करत होता, उठा.
याला सांगतो, याला पटका.
चला चला
माहिती आहे आम्हाला तुमचं, चला
वय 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 पुढं, वय पुढं, वय पुढं, वय पुढं.
चला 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 चला, होय पुढं नाही.
चला.
जास्त बोलू नका, सांगा तुम्हाला आता.
नाही
हा कोण नाही बोलत, चला
हो, आणि बँकेमध्ये उगाच कडमड करायचं नाही, काय नाही,
चला चला, नाही नाही
काय नाही नाही.
चला पुढं.
नाही तर चला तर
जायच्या आधीच गडबड लावली इथंच.
तुला सांगा ना तुम्हाला. चला
चला.
चप्पल घ्यायची बघा, गेल्या गेल्या.
तुम्हाला बँकेत तुम्हाला सगळं घेतो, पण बँकेमध्ये चला पहिले आता. चला इकडून
दे काही नाही, 19 तास राडा चलतोय.
चला.
चला आता द्या पैसे इकडे आता.
झालं तुमच्या माणसं का? हा किती मला तुम्ही भांडलात मला?
हो ना.
हिनं गच्चीला जात आणि माझ्या गच्चीला जात, ह्या निवड मला भाकर पण तुम्ही खाऊ दिली नाही. झालं कुठं आता? अरे थांब ना जरा.
द्या की माझी एकटी.
ह्या लाडक्या बहिणीचे पैसे तुम्हाला 3000 भेटले.
हो मला माझे भेटले, तिच्या नाहीत पडले.
कोणाचं भेटले तुम्हाला काय ना? बरं देऊ दे अर्धीला.
नाही ना ग, माझे माझे आहेत ना.
अरे हिच्छे पडल्यास घेणार अर्धी तू का?
नाही ना ग, मला ना ग, माझे माझेच पाहिजेत मला. तिला नाही पडले ते तिचं नशीब राहिलं, माझ्या नशिबात मला पडले तर ते तिच्या
थांब थांब थांब, माझं काय मत ऐक ना.
तिचे बघू दे. नाही ना ग, माझे माझे पैसे मला द्या.
अरे दोघी पण एकाच घरात आपण.
हो आहेत, पण माझे पैसे मला पाहिजे.
हा नाही ना, अर्धे अर्धे मग मला अर्धे मला
माझे आहेत ते. नाही ना ग, अर्धे तुम्हाला घ्या.
हा.
घ्या तुम्हाला.
आता मी अर्धे घेतो, अर्धे हिला देतो.
आणि मला?
तुला अर्धे.
नाही, नग नग, सगळेच माझी मला द्या.
अगं तुला कळतं का ते काय म्हणतात?
नाही कळत. नाही.
थांब ना जरा.
ऐक ना, ऐक ना, हे 3000 आहेत ना.
हा.
नग, मला नाही काय कळत, गपचूप बस.
तुला तुला कळतं का? तू थोडं थांब, ऐकतेस का तू?
नग, मला नाही ऐकायचं, मला माझे पैसे आहेत, गपचूप बस.
थोडं ऐकतेस? ऐक.
तू बोलू नको, तू मध्ये बोलू नको,
तू ऐक, तू ऐकतेस का?
भांडण करू नका, भांडण करू नका.
माझे पैसे आहेत,
थोडं ऐक.
नाही तर मी कोणाच पैसे देणार नाही बघा.
तू मध्ये बोलू नको.
मी दाजी, मी बी दाजी, मी बी दाजी.
ऐक ना, ऐक. ऐक ऐक, माझं माझं ऐक. ऐक ना, तुला आता पडलेत ना, मग आपण तिघं वाटून घेऊन, लास्ट मला पडले ना, मग आपण तिघं वाटून घेऊ.
हा हा हा.
झाले का नाही बरोबर?
लाडकी बहीण, हे बघा, हे तुम्हाला अर्धे, हे तुम्हाला अर्धे आणि हे मला 1000 रुपये.
अयो.
झाले.
हजार हजार हजार.
झाले.
लाडकी बहीण चला, काय नाही आता लाडकी बहीण.
मुख्यमंत्री योजना.